नमस्कार मित्रांनो, तर आपण वाचत आहोत मेलूहाचे मृत्युंजय हे पुस्तक. मागील व्हिडिओमध्ये आपण प्रकरण क्रमांक 2 पाहिला होता. या व्हिडिओमध्ये आपण प्रकरण क्रमांक 3 पाहू. प्रकरण क्रमांक 3, त्याच्या आयुष्यात तिचा प्रवेश. कित्येक तास नंदी अर्धवट बेशुद्धावस्थेतच होता. वैद्यकीय कर्मचाऱ्यांच्या औषधांचा त्याच्या शरीरावर परिणाम होत होता आणि हळूहळू त्याची प्रकृती सुधारत होती. पण तरीही तोपर्यंत तो तापाने फणफणलेलाच होता. त्याच्या कपाळावर गार पाण्याच्या पट्ट्या ठेवत शिव त्याच्या शेजारीच बसून होता. नंदीसारखा एक कुशीवरून दुसऱ्या कुशीवर वळत होता आणि तापात भ्रम झाल्यासारखा बडबडतही होता. त्याच्या सातत्याच्या हालचालीमुळे शिवाचे काम आणखी अवघड बनत होते. मी शोधतो आहे बरेच दिवस, खूप प्रदीर्घ काळ, 100 वर्ष, पण मला नीलकंठ सापडेल असं वाटलंच नव्हतं. जय श्रीराम. शिवाने नंदीच्या बडबडीकडे दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न केला, कारण त्याला नंदीचा ताप लवकर कसा कमी होईल ते बघायचे होते. पण अचानकच नंदीच्या काही शब्दांनी त्याचे लक्ष पूर्णपणे वेधून घेतले. तो 100 वर्ष शोध घेतो आहे. शिव गोंधळून गेला होता. तापामुळे बहुतेक त्याचा मेंदू काम करेनासा झाला होता. नंदी जेमतेम 20 वर्षाच्या दरम्यानचा दिसत होता. त्यापेक्षा एखादा दिवस मागे पुढे असू शकत होता. पण 100 वर्ष? छे, काहीतरीच. मी 100 वर्ष शोध घेतो आहे. नंदी भ्रम झाल्यासारखा तापाच्या गुंगीत बोलतच होता. मला नीलकंठ सापडला, भेटला. शिव क्षणभर थांबला आणि त्याने नंदीकडे निरखून पाहिले. त्यानंतर त्याने आपली मान झटकून आपल्या मनातील विचाराशी झटकले आणि आपले पट्ट्या बदलण्याचे काम तो करू लागला. बियास नदीकाठच्या फरसबंदी केलेल्या आणि व्यवस्थित फलक लावलेल्या रस्त्यावरून शिव फिरत होता. तो सर्वच भाग त्याला स्वतःला फिरून पाहायचा होता. नंदीची प्रकृती झपाट्याने सुधारत होती. एकट्यानेच बाहेर जास्त न फिरण्याचा त्याचा सल्ला डावलून म्हणूनच शिव बाहेर पडला होता. नंदीच्या प्रकृतीचा धोका आता टळला होता, पण तरीही त्याला काही दिवस विश्रांती घ्यावीच लागणार होती. त्याला पुन्हा प्रवास करणे सहज शक्य व्हावे इतपत तो बरा होईपर्यंत तिथे थांबणे भागच होते. विश्रांतीगृहात शिवाला काहीच काम नव्हते, त्यामुळेच तो अस्वस्थ झाला होता. त्या 3 सैनिकांनी शिवाच्या अवतीभोवती राहण्याचे मोठेच प्रयत्न केले होते, पण त्याने त्यांना रागारागाने घालवून दिले होते. तुम्ही कृपा करून मला जवळासारखं सतत चिटकून राहणं सोडून द्याल का? त्याने रागाने त्या तिघांना विचारले होते. बियासचे पाणी सुंदर श्लोक म्हणत असल्याप्रमाणे मंजूळ आवाज करत वाहत होते. त्यामुळे शिवाचे मन शांत झाले. थंडगार वाऱ्याच्या झुळकीने खोडकरपणे शिवाच्या माथ्यावरच्या केसांच्या बटा विस्कटल्या. म्यानातून बाहेर आलेल्या तलवारीच्या मुठीवर त्याने आपला हात ठेवला. त्यावेळी त्याच्या मनात कायमस्वरूपी रेंगाळत असलेला प्रश्न पुन्हा एकदा निर्माण झाला. नंदी खरोखरच 100 वर्षांहून मोठा आहे का?
पण ते तर अशक्य होतं. दुसरं म्हणजे मेलुहाच्या या वेड्या लोकांना मी एवढा कशासाठी हवा आहे? आणि त्या पवित्र तळ्याचं नाव निघालं तरीही माझ्या या मूर्ख गळ्यात एवढा गारवा का बरं निर्माण होत आहे? विचारांच्या तंद्रीत हरवलेला शिव रस्ता सोडून मोकळ्या भागात कधी पोहोचला होता ते त्याच्याही लक्षात आले नव्हते. आता तो एका अप्रतिम सुंदर असलेल्या इमारतीसमोर उभा होता. त्याने एवढी सुंदर इमारत त्याच्या आयुष्यात कधीच पाहिली नव्हती. ती संपूर्ण इमारत पांढऱ्या आणि गुलाबी संगमरवरात बांधलेली होती. खाली असलेल्या पायऱ्यांवरून एका सुंदर सभामंडपात प्रवेश होत होता. त्या सभामंडपाच्या भोवती सगळीकडे सुंदर भक्कम खांब होते. वेगवेगळ्या गोष्टींनी सजवलेल्या त्या इमारतीच्या छपरावर प्रचंड मोठा त्रिकोणाकृती मनोरा होता. जणू काही तो आपल्या अवाढव्य हातांनी देवांना नमस्ते म्हणत होता. त्या इमारतीतील ज्या ज्या भागांवर शक्य होते तिथे तिथे सुंदर शिल्पाकृती कोरलेल्या होत्या. शिवाने मेलुहामध्ये बरेच दिवस व्यतीत केले होते. त्याने तोपर्यंत पाहिलेल्या सर्व इमारती अत्यंत कौशल्यपूर्णतेने आणि सौंदर्यदृष्टीने बांधलेल्या होत्या. पण तरीही ही इमारत अधिकच तेजस्वी वाटत होती. प्रवेशद्वाराजवळच एक मोठा फलक होता. त्यावर ब्रह्मदेवाचे मंदिर असा स्पष्ट उल्लेख होता. मेलुहाचे लोक आपल्या धार्मिक स्थळांसाठी आपली सर्जनशीलता राखून ठेवत होते असे दिसत होते. त्या देवळाच्या ओसरीच्या बाजूला असलेल्या मोकळ्या जागेत काही फिरत्या विक्रेत्यांची ये-जा सुरू होती. त्यांच्यापैकी काही जण फुलांची विक्री करत होते, तर बाकीचे लोक खाद्यपदार्थ विकत होते. याशिवाय आणखी काही जण पूजा साहित्य विकत होते. मंदिरात जाताना भक्तांना आपली पादत्राणे काढून ठेवता यावीत यासाठी तिथे एक छोटे दुकान होते. शिवाने त्याचे जोडे तिथे ठेवले आणि तो पायऱ्या चढू लागला. मुख्य देवळात प्रवेश करताच तेथील शिल्पे आणि नक्षीदार कलाकुसर यांवर त्याची नजर खिळून राहिली. त्या मंदिराच्या बांधकामाने त्याला अक्षरशः मोहित केले होते. तू इथं काय करतो आहेस? शिवाने हा प्रश्न ऐकताच मागे वळून पाहिले. एक पंडित त्याच्याकडेच मिश्किलपणे पाहत तिथे उभा होता. भगवे धोतर आणि अंगवस्त्र असा पेहराव त्याने केला होता. त्याचा चेहरा शुष्क रुद्र दिसत होता. त्याची पांढरी शुभ्र दाढी छातीवर रुळत होती. डोक्यावरच्या चंदेरी रंगाच्या त्याच्या जटाही तेवढ्याच लांबीच्या होत्या. निर्वाण अवस्थेपर्यंत पोहोचलेल्या योग्याच्या नजरेतील शांत दयाळू भाव त्याच्या नजरेत होते. काही स्वर्गीय कार्य पार पाडण्यासाठीच पृथ्वीवर राहिलेल्या योग्यांसारखाच तो दिसत होता. शिवाने मेलुहात प्रथमच एक खराखुरा वृद्ध माणूस पाहिला होता हे त्याच्या लक्षात आले. मला माफ करा, मला इथं आत येण्याची परवानगी नाही का? शिवाने विनम्रपणे विचारले. अर्थातच तुला इथं आत येण्याची परवानगी आहे. देवाच्या घरात सर्वांनाच प्रवेश असतो, तो पंडित म्हणाला. शिवाने स्मितहास्य केले. तो काहीतरी प्रतिक्रिया व्यक्त करणार होता, पण तेवढ्यात त्या पंडितानेच पुढे त्याला विचारले, पण तू तर या देवदेवतांवर विश्वासच ठेवत नाहीस. तुझा या देवांवर विश्वास आहे का? शिवाच्या चेहऱ्यावर जेवढे झटपट ते स्मितहास्य आले होते तेवढ्याच जलदपणे ते नाहीसेही झाले.
हे सगळं याला कसं काय समजलं? त्याच्या मनात प्रश्न निर्माण झाला होता. त्या पंडिताने शिवाच्या डोळ्यांतील प्रश्नांचे उत्तर देत म्हटले, जो कोणी या मंदिरात प्रवेश करतो तो फक्त ब्रह्मदेवाच्या मूर्तीकडे पाहतो, प्रथम त्याचे दर्शन घेतो. खरं तर सहसा कोणीही मंदिराचं बांधकाम आणि त्याचं सौंदर्य न्याहाळत बसत नाही. एवढं देखणं मंदिर बनविणाऱ्या लोकांचे कष्ट आणि त्यांची बुद्धिमत्ता यांना दाद देण्यासाठी कोणीही मंदिरात येत नाही. पण तू तर फक्त मंदिराच्या बांधकामाचं सौंदर्य टिपतो आहेस. ब्रह्मदेवाच्या मूर्तीकडे तू अद्याप एक साधा कटाक्षही टाकलेला नाहीस. शिव क्षमा याचना केल्यासारखा हसला. तुमचा अंदाज बरोबर आहे. माझा मूर्तीपूजेवर विश्वास नाही. खरा देव आपल्या अवतीभोवती सर्वत्र असतो यावर माझा विश्वास आहे. नदीच्या प्रवाहात, झाडांच्या सळसळीत, वाऱ्याच्या घातलेल्या शिळीत तो गवसतो. तो सातत्याने आपल्याशी संवाद साधत असतो. फक्त आपण ते ऐकण्याची गरज असते. पण मी जर तुमच्या देवाविषयी यथायोग्य आदरभाव दाखवला नसेल तर मी तुमची क्षमा मागतो, शिव म्हणाला. तू क्षमा मागण्याची गरजच नाही माझ्या मित्रा, तो पंडित हसत हसत म्हणाला. तुमचा देव आणि माझा देव असा काही प्रकार अस्तित्वात नसतो. सर्व प्रकारच्या देवत्वाचा स्रोत एकच आहे. फक्त त्याचं प्रकटीकरण भिन्न स्वरूपाचं असतं. पण मला असं नक्कीच वाटतंय की एक ना एक दिवस प्रार्थना करण्यासाठी आत जावं असं तुला वाटण्याजोगं मंदिर तुला नक्कीच दिसेल. तिथं तू फक्त बांधकामाचं कौतुक करण्यासाठी प्रवेश करणार नाहीस. खरंच असं कोणतं मंदिर असू शकेल? त्यासाठी तुझ्या मनाची ज्यावेळी तयारी होईल त्यावेळी तसं मंदिर तुला नक्कीच दिसेल माझ्या मित्रा. हे मेलुहाचे रहिवासी नेहमी कोड्यातच बोलतात का? शिवाला वाटून गेले. त्या पंडिताच्या शब्दाची आपण प्रशंसा करत असल्याप्रमाणे शिवाने विनम्रपणे मान हलवली, पण प्रत्यक्षात त्याला त्याच्या शब्दाचे कौतुक वाटले नव्हते. त्याच्या स्वागताचा हा प्रसंग फार ताणला जाण्याआधी त्या मंदिरातून काढता पाय घेणे शिवाला अधिक योग्य वाटले. पंडितजी, माझ्या विश्रांतीगृहात परतण्याची वेळ आता झाली आहे. पण माझ्या नशिबात असलेल्या त्या मंदिरात प्रवेश करण्याची मी मोठ्या उत्सुकतेनं वाट पाहतो आहे. तुम्हाला भेटून मला खूपच आनंद झाला, शिव म्हणाला. त्याने खाली वाकून त्या पंडिताच्या पायांना स्पर्श करून नमस्कार केला. आपला हात शिवाच्या मस्तकावर ठेवत तो पंडित हळुवारपणे म्हणाला, जय गुरु विश्वामित्र, जय गुरु वसिष्ठ. शिव उठला आणि वळला. तो त्या मंदिराच्या पायऱ्यात उतरत होता. त्या पंडिताच्या चेहऱ्यावर कौतुक मिश्रित हास्य पसरले होते. त्याने आपल्या कर्माच्या मार्गावरच्या सहप्रवाशाला ओळखले होते. माझ्या कर्ममार्गावरच्या सहकार्या, तुझ्यापेक्षा मलाच तर अधिक आनंद झाला आहे. शिव त्या जोडे ठेवलेल्या दुकानाकडे गेला आणि त्याने त्या सेवेसाठी एक नाणे देऊन आपले जोडे घेतले. तो जोडे राखणारा विनम्रपणे वाकला आणि त्याने त्याला अभिवादन केले. महाराज, मी आभारी आहे, पण ही सेवा मेलुहाच्या सरकारने पुरविलेली आहे, त्यामुळे ती मोफत आहे, तो म्हणाला. शिवाच्या चेहऱ्यावर स्मित हास्य पसरले. नक्कीच, तुम्हा लोकांकडे प्रत्येक गोष्टीसाठी अत्यंत उत्तम यंत्रणा आहे. आभारी आहे, तो म्हणाला. तो जोडे राखणाराही हसला. आम्ही फक्त आमचं कर्तव्य करतो आहोत महाराज, तो म्हणाला.
शिव पुन्हा एकदा त्या पायऱ्याकडे चालत गेला. तो खाली बसला होता. त्याने एक दीर्घ श्वास घेतला. त्या निस्तब्ध वातावरणातील शांतता हळूहळू त्याच्या मनात व्यापून टाकत होती. तेवढ्यात ते घडले. या क्षणाची प्रत्येक निष्पाप हृदय मोठ्या आतुरतेने वाट पाहत असते. आपल्या पूर्व आयुष्यातील स्मृतींना धरून बसलेला पुरुष आपल्या आयुष्यातील ज्या क्षणांची वाट पाहत असतो, तो अविस्मरणीय क्षण त्याच्या आयुष्यात आला होता. देवाने कितीही कट कारस्थाने केली तरीही काही सुदैवी माणसाच्या आयुष्यात तो क्षण येतो आणि त्यांना तो अनुभवताही येतो. ज्यावेळी ती त्याच्या आयुष्यात प्रवेश करते तोच तो क्षण असतो. ती रथावर आरूढ झालेली होती. तिने स्वतःच घोड्यांना काबूत ठेवले होते. तिची सखी रथाच्या कठड्याला धरून बसलेली होती. तिचे मोठे जादू भरलेले निळे डोळे आणि तिची चमकती सुवर्णकांती देवतांनाही हेवा वाटावी अशीच होती. तिने आपले शरीर अंगवस्त्राने झाकून घेतले असले तरीही शिवाला तिच्या देहाची कमनीयता स्पष्ट जाणवली होती. तिने आपल्या काळाभोर केसांचा छानसा बुचडा बांधला होता. तरीही तिच्या केसांच्या काही बटा वाऱ्यामुळे तिच्या चेहऱ्यासमोर कथ्थक नृत्य करत होत्या. तिच्या अमर्याद सौंदर्यपूर्ण चेहऱ्याला नाव ठेवण्यास थोडीशीही जागा नव्हती. ठरवून दिलेल्या जागीच आपला रथ कौशल्यपूर्णतेने लावताना तिचे चित्त अगदी एकाग्र झाले होते. तिने अत्यंत आत्मविश्वासाने रथातून खाली उडी घेतली. त्यातून एक स्थिर, एक शांत आत्मविश्वास जाणवत होता. त्या आत्मविश्वासाने गलिच्छ गर्वाकडचा मार्ग पार केलेला नव्हता. तिच्या चालण्यात अदबशीरपणा होता. पाहणाऱ्याला ती साऱ्यांपासून अलिप्त असल्याचे जाणवले तरीही ती थंड नाही हेही त्या चालीतून जाणवत होते. एखाद्या तुषारत भूमीने पावसाच्या श्याम मेघाकडे पाहावे तसा शिव तिच्याकडे मोहित होऊन टक लावून पाहत होता. माझ्यावर दया कर, तो मनातल्या मनातच म्हणाला. देवी, आपल्या सर्व सख्यांना आणि संरक्षण शिपायांना सोडून अशा प्रकारे आपण एकटीच भटकणं चांगलं नाही, तिची सखी म्हणाली. ती म्हणाली, कृत्तिके, बाकीच्यांना कायदा माहिती नाही म्हणून आपणही त्यांच्याकडे दुर्लक्ष केलं पाहिजे असं नाही. प्रत्येक धर्मनिष्ठ स्त्रीनं वर्षातून एकदा तरी ब्रह्मदेवाचं दर्शन घेतलं पाहिजे, असा दंडक महाराज रामांनी घालून दिला होता. शरीररक्षकांना कितीही त्रास झाला तरी माझा त्यांना नाईलाज आहे. मी कोणताही नियम मोडत नाही. मी उलट नियमांचं पालन करते आहे. शिव आपल्याकडे चटक लावून पाहत असल्याचे तिच्या लक्षात आले. रागाने तिच्या भुवयांचे धनुष्य वक्र झाले. शिवाने आपली नजर दुसरीकडे वळवण्यासाठी पराकाष्ठेचे प्रयत्न केले, पण त्याची नजर त्याच्या काबूत नव्हती. ती पायऱ्या चढत वर वर येत होती. तिच्याबरोबर कृतिकाही होती. मंदिराच्या सर्वात वरच्या पायरीवर पोहोचल्यानंतर तिने त्या तरुणाकडे पाहिले. त्याच्या मनगटावरून त्याची जात समजत नव्हती. म्हणजेच तो परदेशी तरुण होता. पण अजूनही तो तिच्याकडे टक लावून पाहत होता. मुख्य मंदिरात प्रवेश करण्यासाठी वळण्यापूर्वी ती कृतिकेच्या कानात कुजबुजली, किती असंस्कृत असतात हे स्थलांतरित. आणि जणू काही आपल्याला आपला तारणहार, रक्षणकर्ता अशा लोकांमधूनच मिळणार आहे.
ती जेव्हा नजरेआड झाली तेव्हाच कुठे शिव पुन्हा एकदा श्वास घेऊ शकला. तोपर्यंत श्वास रोखून तो तिच्याकडे एकटक पाहतच राहिला होता. तो स्वतःला शुद्धीवर राखण्याचे सारे प्रयत्न करत होता, पण त्याचे भारले गेलेले असहाय्य मन त्याला साथ देत नव्हते. अखेर त्याच्या मनाने अंतिम निर्णयच घेऊन टाकला. तिची झलक आणखीन एकदा पाहिल्याशिवाय आपण मंदिरातून बाहेर पडायचेच नाही असा निश्चय त्याने केला. तो पुन्हा एकदा त्या पायऱ्यांवर बसून राहिला. त्याचा चढलेला श्वासोच्छवास आणि हृदयाची वाढलेली धडधड नेहमीसारखी स्थिर झाल्यावर तो पुन्हा एकदा आजूबाजूचा परिसर पाहू लागला. तिच्या उपस्थितीमुळे मंदिराचा परिसर पवित्र झाला होता. त्यानंतर त्याने पुन्हा एकदा डावीकडच्या रस्त्याकडे पाहिले. तिथूनच ती आतल्या बाजूला वळली होती. वटवृक्षाच्या छायेत बसून काकडी विकणाऱ्याला ओलांडून ती पुढे आली होती. पण तो काकडी विकणारा काकडी विकण्याचा प्रयत्न का बरं करत नव्हता? तो तर सारखा मंदिराच्या पायऱ्यांकडे एकटक बघत होता. का बरं? पण त्याच्याशी मला काय करायचं आहे? त्याच्याशी माझा काडीमात्र संबंध नाही, शिवाने विचार केला. तिचा रथ मंदिरासमोरच्या परिसरात मध्यभागी असलेल्या कारंजापासून डावीकडे वळला होता. तिथल्या रस्त्यापर्यंत शिव गेला. तो रस्ता तिथून अचानकच उजवीकडे वळत होता. तिथेच बाग होती आणि त्या बागेच्या प्रवेशद्वाराजवळच एक धनगर उभा होता. शिवाने त्याला पाहिले, पण तो जर धनगर होता तर त्याच्या मेंढ्या कुठे होत्या? तो रथ ज्या रस्त्यावरून खाली आला होता त्या रस्त्याचे शिव बारकाईने निरीक्षण करत होता. नुकताच त्या मंदिरामध्ये आलेला एक माणूस त्या रथाजवळच उभा राहिला होता. मात्र तो मंदिरात मात्र शिरला नव्हता. आश्चर्यच होते. मग तो कशाला आला होता? तो तिथेच त्या रथाभोवती रेंगाळत राहिला होता. तो त्या धनगराकडे वळला आणि बहुधा त्याने मान हलवली असे शिवाला वाटले. शिवाला आता जी माहिती तुकड्या तुकड्यांनी समजली होती ती एकत्र करून तिचा अर्थ लावण्याच्या आतच त्याला पुन्हा एकदा ती येत असल्याचे जाणवले. तो झटकन मागे वळला. ती पायऱ्या उतरत असताना तिला पाहण्याची उत्कट इच्छा शिवाच्या मनात होती. तिच्या मागोमाग शांतपणे कृतिकाही पायऱ्या उतरत होती. अजूनही जातपातीच्या खुणा न बाळगणारा तो परदेशी तरुण आपल्याकडेच टक लावून पाहतो आहे हे लक्षात येताच ती तशीच त्याच्याकडे वळली आणि ठाम पण नम्र स्वरात ती म्हणाली, मला माफ करा, पण काही समस्या आहे का? नाही नाही, कोणतीही अडचण नाही. पण याआधी मी तुम्हाला कुठं तरी पाहिलं आहे असं मला राहून राहून वाटतं आहे. गागरून गेलेल्या शिवाने तिला कसेबसे सांगितले. या उत्तराला कसा प्रतिसाद द्यावा हे त्या स्त्रीला समजले नव्हते. त्याचे बोलणे असत्य होते हे अगदी स्पष्ट होते, पण त्याच्या वाक्यातून त्याचा प्रामाणिकपणा डोकावत होता. ती काहीतरी बोलणार होती, पण तेवढ्यात कृतिका कठोरपणे म्हणाली, तू देऊ शकत असलेल्यापैकी हे सर्वोत्तम उत्तर आहे का? शिव तिला काहीतरी उत्तर देणारच होता, पण तेवढ्यात त्याला काकडी विक्रेत्याच्या बाजूने काहीतरी हालचाल झाल्याचे जाणवले. शिवाने मागे वळून पाहिले. त्या काकडी विक्रेत्याने आपले अंगवस्त्र फेकून दिले होते आणि त्याने आपली तलवार उपसली होती. त्याचवेळी त्या धनगराने आणि रथाजवळ उभ्या राहिलेल्या त्या माणसानेही आपापल्या तलवारी उपसल्या होत्या. ते युद्धाच्या पवित्र्यात उभे राहिले होते. शिवाने तातडीने आपली तलवार उपसली आणि आपला डावा हात पुढे करून त्याने आपले लक्ष वेधून घेतलेल्या त्या स्त्रीला आपल्या पाठीमागे ओढून घेतले.
पण ती आपल्याला संरक्षण देणाऱ्या त्याच्या हाताच्या बाजूने बाहेर पडली आणि तिनेही आपल्या अंगवस्त्रातील तलवार उपसून बाहेर काढली. शिवाने तिच्याकडे दृष्टिक्षेप टाकला. तो आश्चर्यचकित झाला होता. त्याने ताबडतोब तिच्याकडे पाहून एक कौतुक भरले स्मित केले. तिनेही त्याच प्रकारे त्याच्याकडे कौतुक भरल्या नजरेने पाहिले. अनपेक्षितपणे पण या युद्धासाठी तिला हवाच असलेला जोडीदार तिथे शिवाच्या रूपाने उभा होता. ती हळूवार आवाजात कृत्तिकेला म्हणाली, जा, मंदिरात पळून जा. हे संपेपर्यंत तिथंच थांब. कृत्तिका तिला विरोध करत म्हणाली, पण देवी. जा बरं, निघ आत्ताच्या आत्ता, तिने तिला आज्ञा दिली. कृत्तिका वळली आणि मंदिराच्या पायऱ्यांवरून पळतच मंदिरात गेली. शिव आणि ती स्त्री बचावाच्या परंपरागत पवित्र्यात उभी राहिली. कोणत्याही दिशेकडून हल्ला झालाच तर तो आपल्या नजरेच्या टप्प्यातच असेल अशा बेताने त्यांनी सर्व दिशांना रोखून धरले. त्या तीन हल्लेखोरांनी हल्ला केला. झाडांमध्ये लपलेला आणखी दोन हल्लेखोरही बाहेर पडले आणि आणखी तीन हल्लेखोर त्यांना येऊन मिळाले. तो धनगर जवळ आल्यावर शिवाने आपली तलवार बचावात्मक पवित्र्यात उंच केली. एका बाजूला झुकून त्याने अशी काही हालचाल केली की त्यामुळे धनगराने त्याच्यावर हल्ला करणे अपेक्षित होते. शिवाने आपली तलवार खाली धरली होती. त्यामुळे धनगराच्या वेशातील हल्लेखोर जोरदार चढाईसाठी शिवाच्या अंगावर चाल करून आला असता आणि त्याच वेळी शिवाने तलवार वर उचलून त्याच्या हृदयात ती आरपार खुपसली असती. पण तसे घडले नाही. त्याऐवजी त्या धनगराच्या वेशातील हल्लेखोराने वेगळीच हालचाल केली. शिवाने दिलेल्या संधीचा फायदा न घेता त्याने शिवाच्या खांद्यावरच वार करण्याचा प्रयत्न केला. त्याबरोबर शिवाने आपला उजवा हात वर उचलला आणि तो हवेत गिरकी घेऊन खाली आला. त्याने त्या धनगराच्या वेशातील हल्लेखोराच्या शरीरावर वार केला. तो हल्लेखोर खाली कोसळताच उजव्या बाजूने दुसऱ्याने हल्ला केला. तो हवेत उंच उडी मारून आला. पण त्या खेळीत तो फारसा निष्णात नव्हता. त्यामुळे त्याची तलवार शिवाला जेमतेम चाटून गेली. शिवाने चटकन एक पाऊल मागे घेतले आणि आपली तलवार थोडीशी खाली घेतली. त्यामुळे त्या हल्लेखोराच्या मांडीवर खोल जखम झाली. वेदनेमुळे जोरात किंचाळून तो हल्लेखोरही मागे कोसळला. डावीकडून आणखी एक हल्लेखोराने या युद्धात भाग घेतल्यावर शिवाच्या लक्षात आले की तो खरोखरच एक अचानक आणि आश्चर्यकारकरित्या केलेला हल्ला होता. त्या हल्लेखोरांना आपण काय करतो आहोत ते माहिती होते. ते चांगले योद्धे असल्याचे दिसत होते, पण तरीही ते युद्ध टाळण्याचा प्रयत्नच अधिक करत होते. त्यांना या युद्धात मृत्यूला कवटाळायचे नव्हते. ते फक्त जखमी होण्याच्याच तयारीत होते. कारण आपण सपाटून मार खाऊ याची त्यांना आता खात्रीच वाटत होती. शिवाने डावीकडून झालेला दुसरा हल्लाही परतवून लावला आणि आपली तलवार जोरदारपणे त्या माणसाच्या खांद्यात खुपसली. शिवाने आपल्या डाव्या हाताने त्याच्या खांद्यात ती तलवार खुपसताच तो हल्लेखोर जोरात विव्हळला. हळूहळू पण खात्रीने ते हल्लेखोर निष्प्रभ होत होते. ते युद्ध त्यांच्या अपेक्षेपेक्षा जास्त काळ चालल्यामुळे त्यांना खरोखरच अत्यंत गंभीर दुखापती झाल्या होत्या.
आपल्या दोन्ही हातांत तलवारी घेऊन एक राक्षसी आकाराचा माणूस झाडांआडून अचानक बाहेर पडला. ती महाकाय व्यक्ती डोक्यापासून पायांपर्यंत काळ्या कपड्यात होती. त्याचा चेहरा अजिबात दिसत नव्हता. त्याने आपल्या चेहऱ्यावर काळा मुखवटा चढवला होता. त्या मुखवट्याचा आकार मानवी चेहऱ्यासारखाच होता. त्याचे मोठे बदामाकृती डोळे तेवढेच त्या मुखवट्यामधून आणि जाडजूड शक्तिशाली हातच फक्त त्या बुरख्यातून दिसू शकत होते. आपल्या माणसांना रागारागाने काही आज्ञा देऊन तो शिव आणि त्या स्त्रीवर तुटून पडला. त्याला चपळपणे हालचाली करणे शक्य नव्हते, पण त्याच्या हातामध्ये कमालीचे कौशल्य होते. त्यामुळे त्याच्या हालचाली हळूहळू होत असल्या तरी त्यावर त्याने या कौशल्याने लीलया मात केली होती. त्याचवेळी डोळ्यांच्या कोपऱ्यातून शिवाने पाहिले की जखमी सैनिकांना उचलून उरलेले सैनिक हळूहळू काढता पाय घेत होते. त्याचे लोक पळ काढत असताना तो बलाढ्य माणूस मोठ्या शौर्याने लढत होता. त्या माणसाने घातलेल्या मुखवट्यामुळे त्याला त्याच्या डोळ्यांच्या कडेच्या बाजूचे स्पष्ट दिसू शकणार नव्हते हे शिवाच्या लक्षात आले. याच गोष्टीचा फायदा घेण्याचे ठरवले. त्यामुळे डावीकडे वळून शिवाने हवेत जोरदार गिरकी घेतली आणि अत्यंत भयावह पद्धतीने त्याने त्याला पाठीमागे वळायला भाग पाडण्याचे ठरवून खाली उडी घेतली. त्यामुळे त्या माणसाने मागे सरकावे आणि दुसऱ्या बाजूला उभ्या असलेल्या त्या स्त्रीने त्याला मारण्याचे काम पूर्ण करावे असा शिवाचा होरा होता. पण तो प्रतिस्पर्धी चांगलाच तयारीचा होता. त्याने शिवाचा होरा चुकीचा ठरवला आणि त्याने किंचित बाजूला सरकून आपल्या उजव्या हातातील तलवारीच्या फटकाऱ्याने शिवाच्या चढाईचा समाचार घेतला. शिवाला त्याच्या उजव्या मनगटात चामड्याचे कडे दिसले. त्यावर एक चटकन नजरेत भरणारे चिन्हही होते. शिवाने आपली तलवार पुन्हा एकदा उंच फिरवली, पण तो मुखवटाधारी सहजपणे बाजूला सरकला. त्या स्त्रीने केलेला एक जोरदार हल्लाही त्याने आपल्या डाव्या हाताने परतवून लावला. त्याने शिव आणि ती स्त्री यांच्यापासून पुरेसे अंतर राखून ठेवले होते, त्यामुळे तो स्वतः व्यवस्थित बचाव करू शकत होता. त्याचवेळी तो त्यांच्याबरोबर युद्धही करत होता. मात्र त्यानंतर क्षणार्धातच त्या मुखवटाधारी व्यक्तीने आपला पवित्रा बदलला आणि त्याने युद्धातून माघार घेण्यास सुरुवात केली. आपल्या दोन्ही हातातील तलवारी त्याने समोर परजून ठेवल्या आणि तो एक एक पाऊल मागे सरकू लागला. त्याची एक तलवार शिवाकडे आणि एक त्या स्त्रीकडे रोखली होती. त्याचे सर्वच लोक झाडामागे अदृश्य झाले होते. सुरक्षित अंतरावर पोहोचल्यानंतर तो मागे वळला आणि त्याच्या साथीदारांच्या पाठोपाठ पळून गेला. शिवाने त्याचा पाठलाग करायचा विचार केला होता, पण अचानक त्याने तो निर्णय बदलला, कारण त्यामुळे कदाचित तो दबा धरून बसलेल्या सैनिकांच्या तावडीत सापडला असता. त्या योद्धा स्त्रीकडे वळून त्याने तिला विचारले, तुम्ही ठीक आहात ना? होय, मी ठीक आहे, ती मान हलवत म्हणाली. त्याचवेळी तिने त्याला विषण्णपणे विचारले, तुम्ही जखमी झाला आहात काय? फारशा गंभीर दुखापती नाहीत, मी नक्कीच जिवंत राहीन, शिव हसत हसत म्हणाला. त्याच दरम्यान मंदिराच्या पायऱ्यावरून कृतिका धावत आली आणि तिने एका दमात विचारले, देवी, तुम्ही ठीक आहात ना? होय, मी ठीक आहे. हा परदेशी माणूस इथं होता हेच नशीब. त्यांचे त्यासाठी आभार मानले पाहिजेत, ती म्हणाली. कृतिका शिवाकडे वळली आणि म्हणाली, तुमचे आम्ही आभारी आहोत. तुम्ही एका अत्यंत महत्त्वाच्या स्त्रीला आज मदत केली आहे.
शिवाचे तिच्याकडे बहुधा अजिबात लक्षच नव्हते. तो सतत त्या स्त्रीकडे एकटक पाहत होता. जणू काही ती त्याचीच होती. कृत्तिकाच्या ओठांतून बाहेर पडू पाहणाऱ्या स्मितहास्याला तिने कसेबसे रोखून धरले. त्या शूर दिलदार स्त्रीने आपली नजर लज्जेने खाली झुकविली. त्यानंतर ती त्याला विनयाने म्हणाली, मला माफ करा, पण मला खात्री आहे की आपण याआधी कधीही भेटलेलो नाहीत. नाही नाही, त्याचा तो अर्थ नव्हता, शिव स्मितहास्य करत म्हणाला. आमच्या समाजात स्त्रिया युद्ध करत नाहीत. एक स्त्री असूनही तुम्ही तलवार इतक्या कौशल्याने फिरवत होतात याचंच मला आश्चर्य वाटलं. हे वाक्य शिव बोलला आणि त्याच्या लक्षात आले की अरेच्चा, आपण काहीतरी चुकीचं बोलून गेलो आहोत. हे पहा, तिच्या स्वरात थोडासा तिखटपणा होता. एक स्त्री असूनही या शब्दामुळे ती अस्वस्थ झाली होती. तुम्ही असंस्कृत आणि रानटी असूनही तुम्ही काही फारसं वाईट युद्ध केलं नाही, ती म्हणाली. फारसं वाईट नाही? मी तर अगदी द्वितीय तलवारबाज आहे. तुम्हाला माझ्याबरोबर युद्ध करून मला आजमावायचं आहे का? शिवाने विचारले. त्याच क्षणी त्याच्या मनात विचार आला, अरे आपण हे काय बोलतो आहोत? या प्रकारे मी तिच्यावर कोणताच प्रभाव टाकू शकणार नाही. तिच्या चेहऱ्यावरचे भाव पुन्हा एकदा अलिप्ततेत आणि अड्डखोरपणात परावर्तित झाले. ती म्हणाली, हे परदेशी गृहस्था, मला तुझ्याशी द्वंद्व करण्यात काहीच स्वारस्य नाही. नाही नाही, माझ्या म्हणण्याचा चुकीचा अर्थ घेऊ नका. मला तुमच्याशी युद्ध करायचंही नाही. मला फक्त तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की मी तलवारबाजीमध्ये अत्यंत निपुण आहे. पण माझ्या तोंडातून अगदी चुकीचे शब्द बाहेर पडले. आपला जीव वाचविण्यासाठी तुम्ही स्वतःच लढलात ही गोष्टच खरं तर मला खूप आवडली. मला लढाईबरोबरच इतर गोष्टीही चांगल्या प्रकारे करता येतात. तुम्ही खूपच उत्तम तलवार चालवता. तुम्ही खूपच चांगल्या तलवारबाज आहात. म्हणजे मला म्हणायचं आहे की तलवारबाजी करणाऱ्या स्त्री आहात. खरं म्हणजे तुम्ही तर अशा स्त्री आहात. शिव या वाक्यापाशी घुटमळला, कारण त्याच वेळी त्याला तिच्या मनाचा नेमका अंदाज घेता येत नव्हता. वास्तविक त्याच वेळी त्याला आपल्या अंदाज घेण्याच्या शक्तीची सर्वाधिक गरज होती. कृत्तिका आपल्या मालकिणीच्या मागे मान खाली घालून उभी होती. तिला या सगळ्या संभाषणाची चांगलीच गंमत वाटत असल्याचे तिच्या चेहऱ्यावरून स्पष्ट समजत होते. अखेर तिच्या चेहऱ्यावर स्मितहास्य उमटलेच. त्याचवेळी तिच्या मालकिणीच्या मनात मात्र अगदी उलट अर्थाचे विचार घोळत होते. त्याच्या अयोग्य शब्दांबद्दल तिला त्याला कडक शिक्षा देण्याची इच्छा होती. पण त्याने तिचे प्राण वाचवले होते. त्यामुळेच तिचे हात मेलुहाच्या वर्तणुकीच्या नियमांनी बांधले गेले होते. हे परदेशी गृहस्था, तुझ्या मदतीबद्दल तुझे आभार. मी आयुष्यभर तुझे उपकार विसरणार नाही. मी नेहमीच तुझ्याशी कृतज्ञ असेन. जर तुला कधी गरज पडलीच तर तू माझ्याकडे कोणत्याही प्रकारची मदत मागू शकतोस. त्यासाठी तू मला केव्हाही हाक मारू शकतोस. पण मला तुमची मदत नको असेल तरीही मी तुम्हाला हाक मारू शकतो का? छे, मी हे काय बोलून जातोय, शिव मनातल्या मनातच तडफडला.
कोणत्याही जातीविषयक कडे मनगटावर नसलेल्या त्या परदेशी व्यक्तीकडे तिने क्षणभर निरखून पाहिले. तिच्या मनात आले की त्याला आपण कुठे आहोत तेच समजत नाही, त्याला त्याची नेमकी जागा माहीतच नाही. मोठ्या कष्टाने तिने स्वतःवर नियंत्रण ठेवले. विनम्रपणे मान हलवून ती म्हणाली, "नमस्ते." त्यानंतर ती परंपराप्रिय स्त्री जाण्यासाठी वळली. कृत्तिका शिवाकडे कौतुकाने पाहत होती, पण आपली मालकीण निघाल्याचे पाहून तीही घाईघाईने वळली आणि तिच्या पाठोपाठ जाऊ लागली. "निदान मला तुमचं नाव तरी सांगा," शिवा तिच्या मागोमाग जात म्हणाला. ती मागे वळली आणि तिने शिवाकडे अधिक कठोरपणे पाहिले. "हे पहा, मला जर तुमची मदत हवी असेल तर मी तुम्हाला कसा काय शोधू?" त्याने गंभीरपणे विचारले. क्षणभर तिला नेमके काय बोलावे तेच सुचले नाही. त्याने केलेली विनंती योग्य वाटत होती. ती कृत्तिकेकडे वळली आणि तिने संमतीदर्शक मान हलवली. "तुम्ही आम्हाला देवगिरीला भेटू शकता," कृत्तिका म्हणाली. "सतीदेवीविषयी शहरातील कोणालाही तुम्ही विचारू शकता." सती हा शब्द शिवाच्या रोमारोमात भिनत गेला. त्या शब्दाचा उच्चार त्याच्या जिभेवर रेंगाळत राहिला. पण चटकन तो म्हणाला, "माझे नाव शिव आहे." "नमस्ते शिव," आपल्या रथावर आरूढ होता होता ती म्हणाली. "आणि तुम्हाला केव्हाही माझी मदत हवी असेल तर मी तुम्हाला दिलेला माझा शब्द पाळेन असे मी तुम्हाला वचन देते," ती म्हणाली. कृत्तिकाही रथात बसली. रथ अत्यंत कौशल्यपूर्वक वळवून सतीने घोड्यांना भरधाव पळायला भाग पाडले. तिने एकदाही मागे वळून पाहिले नाही. तिचा रथ तसाच भरधाव वेगाने जात नजरेआड झाला. रथ दिसेनासा झाल्यावर शिव त्या जमिनीच्या धुळीकडे असूयेने पाहू लागला. ती धूळ त्याच्यापेक्षाही भाग्यवान होती, कारण तिला स्पर्श करण्याचे भाग्य तिला लाभले होते. "मला वाटतं मला हा देश आवडू लागला आहे," तो मनातल्या मनात म्हणाला. या प्रवासादरम्यान प्रथमच शिवाला मेलुहाच्या राजधानीत जाण्याची उत्सुकता वाटू लागली होती. तो स्वतःशीच हसला आणि विश्रांतीगृहाच्या दिशेने निघाला. देवगिरीला शीघ्रतेने पोहोचलंच पाहिजे, त्याच्या मनात विचार आला. तर मित्रांनो, हे प्रकरण येथे संपूर्ण झाले आहे. पुढील प्रकरणासाठी माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
व्हिडिओ.
आवडला असेल तर लाईक करा. क्रमांकानुसार प्रकरण ऐकण्यासाठी माझ्या चॅनलवरील मेलुहाचे मृत्युंजय या प्लेलिस्टला व्हिजिट द्या. धन्यवाद.